नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय शासन निर्णय हा अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षकांचे कार्य थकीत वेतन अदा करण्याबाबत. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांनी थकीत वेतन अदा न केल्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे अवमान याचिका दाखल केल्या आहेत. रिट याचिका व अवमान याचिका अन्वये दिनांक एक जुलै दोन हजार बावीस रोजी माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा संदर्भ घेऊन सुनावणी अंती अपात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना केलेल्या कामाचे वेतन देण्याबाबत माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि खंडपीठ औरंगाबाद नागपूर येथे नव्याने मोठ्या प्रमाणात याचिका दाखल होत आहेत. त्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिकामधील याचिकाकर्त्या विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च दोन हजार तेवीसपर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सत्तावन्न लक्ष छप्पन हजार तीनशे ऐंशी रुपये इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद दाखल अवमान याचिका मधील याचिकाकर्त्यांना विशेष शिक्षकांना त्यांच्या नियुक्ती दिनांकापासून ते मार्च दोन हजार तेवीसपर्यंत केलेल्या कामाचे थकीत वेतन अदा करण्यासाठी सत्तावन्न लक्ष छप्पन हजार तीनशे ऐंशी रुपये इतका निधी उपलब्ध करून देण्यात या शासन निर्णयाने मान्यता देण्यात येत आहे. थकीत वेतनाची रक्कम संबंधित शिक्षक विशेष शिक्षकांच्या खात्यात जमा करावी. याबाबत कोणती अनियमितता झाल्याचे निदर्शनास आल्यास शिक्षण संचालक प्राथमिक पुणे यांना जबाबदार धरण्यात येईल. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुदेयता व परिगणना शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी तपासाव्यात. अधीन राहून निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्तानुसार वेतन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्याबाबतचा अहवाल शासनास सादर करावा. शिक्षक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वपरवानगी घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोगिता प्रमाणपत्र एक महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावं. तर बघा, सदर खर्च मागणी दोन हजार बावीस सर्वसाधारण शिक्षक एक प्राथमिक शिक्षण एकशे सहा शिक्षक व इतर सेवा समग्र शिक्षा अभियान सर्वसाधारण राज्य हिस्सा चाळीस टक्के का वर्षामध्ये उपलब्ध असलेल्या अर्थसंकल्पित तरतुदीतून भागवण्यात यावा. लेखाशीर्षाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीस या सदर निधी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे यांच्याकडे सुपूर्द करण्यात येत आहे. सदर निधी आहरित करून वितरित करण्यासाठी अवर सचिव, कक्ष अधिकारी, रोख शाखा, लेखा शाखा, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी तर सहसचिव, उपसचिव, शालेय शिक्षण क्रीडा विभाग, मंत्रालय मुंबई यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. संबंधित आहरण व संवितरण अधिकारी या निधी कोषागारातून आहरित करून निधी शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र पुणे यांच्या व्ही पी डी ए खात्यात जमा करावा. वित्त विभाग शासन परिपत्रक दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीसमध्ये नमूद केलेल्या अटीची पूर्तता होत आहे. सदरचे अनुदान खर्च सशर्त अनुदान असून त्याकरता अटी व शर्ती या शासन निर्णयात नमूद केल्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे त्यांना महत्त्वाचा शासन निर्णय आपला समजला असेल. व्हिडिओ सुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.